दुश्मन आगीसारखे जळत राहणार. या 5 राशींचे स्वप्न फक्त 41 दिवसात पूर्ण होणार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. आपल्या आयुष्यात कुंडली खूप महत्त्वाची आहे. कुंडली भविष्यातील घटनांची कल्पना देते. ग्रहांचे संकलन आणि नक्षत्राच्या हालचालीच्या आधारावर कुंडली तयार केली जाते. ग्रहांची स्थिती आपल्या भविष्यावर परिणाम करते. तुम्हाला नोकरी, व्यवसाय, शिक्षण, विवाहित आणि संबंधित प्रत्येक माहिती कुंडलीत मिळेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला अशा 5 राशीबद्दल सांगणार आहोत. फक्त 11 दिवसात तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. आता फक्त कठीण परिश्रम करत राहा आणि लक्ष केंद्रित राहा. तर अशा सर्व काही महत्त्वाच्या गोष्टी आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोत. mesh Rashi. आजचा दिवस तुमच्या आरोग्यासाठी सौम्य असू शकतो, त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर अडचणी येऊ शकतात. खर्च होईल. तुमच्या जोडीदाराकडून खूप सहकार्य आणि सहवास मिळत आहे असे तुम्हाला दिसून येईल. परंतु जर तुम्ही कोणत्याही बँकेकडून किंवा व्यक्तीकडून पैसे उधार घेण्याचा विचार करत असाल तर ते अजिबात घेऊ नका, कारण भविष्यात त्याची परतफेड करणे खूप कठीण होऊन जाईल. कामामुळे तुम्हाला जास्त धावपळ करावी लागेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ काढू शकणार नाही, त्यामुळे तुमचे जीवनसाथी तुमच्यावर खूपच रागवू शकते. तसे असल्यास त्यांना राजी करण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी जर तुम्ही प्रवासाला जाण्याचा विचार करत असाल तर काही काळासाठी तो प्लॅन पुढे ढकला. यात तुम्हाला वाहनाच्या बिघाडामुळे काही त्रास सहन करावा लागू शकतो. तुमचे आरोग्य थोडे नरम गरम राहू शकते, ज्यामुळे तुम्हाला थोडा अस्ताव्यस्त वाटेल. धर्म आणि अध्यात्म याबाबत तुमची आवड वाढेल आणि तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी येईल. तुम्हाला मुलांच्या बाजूने काही हर्षवर्धन बातम्या ऐकायला मिळतील. tula rashi. तब्येत एकदम उत्तम असेल. तुम्ही घरातून बाहेर खूप जाताना तुम्हाला काळजी घेणे गरजेचे आहे. अशी काही परिस्थिती उद्भवेल ज्यामुळे तुमचा मूड पूर्णपणे खराब होऊ शकतो. लोकांच्या घरी जाऊन एकांत 2 दिवस घालवणार. दैनंदिन जीवनातून थोडासा आराम आणि विश्रांती मिळेल. मैत्री तुटण्याची शक्यता असल्यामुळे तुम्ही सावध राहा. तुमच्या नोकरीला चिकटून राहा आणि तुम्हाला कोणी मदत करील अशी अपेक्षा बाळगू नका. काम करण्यासाठी खूप मोठा बदल घडू शकतो. तुमच्या ओळखीतील एखादी व्यक्ती तुमच्या नातेसंबंधांमध्ये वाद निर्माण करू शकतो. धनु राशी. तुमची इच्छाशक्ती जबरदस्त असल्यामुळे तुम्हाला फळ नक्की मिळेल आणि त्यामुळे एक अतिशय विचित्र आणि गुंतागुंतीची परिस्थिती तुम्ही सामना करू शकाल. तुम्ही जीवनसाथींना सोबत घेऊन तुम्ही भविष्यासाठी काही आर्थिक योजना बनवू शकता. मित्र आणि अनोळखी व्यक्ती यांच्यातील नातेसंबंध व्यवस्थित राखा. कोणतीही गोष्ट त्यांच्यासोबत शेअर करताना योग्य ती काळजी सुद्धा घेण्यात गरजेचे आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीला भावने दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारची धमकी देऊ नका किंवा असे प्रकार प्रामुख्याने करू नका.
तुमच्या घरातील एखादी व्यक्ती तुमच्या सोबत वेळ घालवण्यासाठी प्रयत्न करेल, परंतु तुमच्याकडे त्या व्यक्तीसाठी वेळ नसल्याने वाद होण्याची शक्यता निर्माण होऊ शकणार आहे आणि म्हणूनच अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर ती संयमाने हाताळा. Singh Rashi. या राशीच्या व्यक्तींना हा काळ काही संमिश्र असणार आहे. या दरम्यान अनेक अशा काही गोष्टी घडणार आहेत ज्यामुळे त्यांचे जीवन बदलणार आहे. काम करताना जास्त दगदग होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर रात्री लवकर झोपायचा प्रयत्न करा. नवीन गुंतवणूक करण्याचे योग येणार आहे, परंतु कोणतीही गुंतवणूक करत असताना आधी सल्ला अवश्य घ्या, त्यानंतरच गुंतवणूक करा. हा काळ विवाहबंधनात अडकण्यासाठी योग्य काळ आहे. त्याचबरोबर प्रेम संबंध जुळून येणार आहे. प्रेम संबंध प्रकरणांमध्ये कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीबद्दल आपल्या नातेसंबंधांमध्ये तेढ निर्माण होऊन देऊ नका. तुमच्या मनाप्रमाणे काम न झाल्यामुळे तुमच्या हाताखाली जे सहकारी काम करत आहेत त्यांच्यावर तुम्ही वैतागाल व यामुळे विनाकारण नकारात्मक परिस्थिती निर्माण होऊ लागेल. तुमच्यासाठी ही परिस्थिती कधी कधी व हा काळ या दरम्यान तुमचे मनस्थिती रोमॅन्टिक असणार, परंतु शारीरिक परिस्थितीमुळे या सर्व स्थितीवर विरजण पडणार. त्यानंतर पुढील रास आहे धनुराशी. तुमची उत्तम विनोद बुद्धी यामुळे तुम्हाला चांगले योग जुळून येण्याची शक्यता आहे किंवा सकारात्मक गोष्टी घडण्याची शक्यता आहे. या काळात दरम्यान तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे आणि म्हणूनच नवनवीन धनप्राप्तीचे योग सुद्धा जुळून येणार आहे. तुमच्या जवळचे जे लोक आहे तुमचे म्हणणे ऐकण्यापेक्षा स्वतःचे म्हणणे खरे करण्याचा प्रयत्न करणार नाही, यातून तुमची चिडचिड होण्याची शक्यता होईल, परंतु वातावरण शांत राहील यासाठी नेहमी प्रयत्न करा, अन्यथा विपरीत परिणाम होण्याची शक्यता उद्भवू शकते. कोणतेही निर्णय घेत असताना विचारपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा भविष्यात तुम्हाला पश्चातापाला सामोरे जावे लागू शकते. जीवनामध्ये चांगले क्षण घडून येणार आहेत व त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ सुद्धा घालण्याची शक्यता आहे. min Rashi. आधीच केलेल्या प्रकल्पामुळे तुम्हाला व त्यात मिळालेल्या यशामुळे तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होणार आहे. नवीन कार्य करत असताना या आत्मविश्वासाचा उपयोग तुम्हाला होणार आहे आणि परिणामी तुम्हाला यश हमखास प्राप्त होईल. कोर्ट कचेरी प्रकरणांमध्ये जर तुमचे एखादे प्रकरण अडकले असेल तर त्या प्रकरणामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे व धनाचे वेगवेगळे योग जुळून येणार आहेत आणि म्हणूनच तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या पूर्णपणे नष्ट होऊन पूर्ण आर्थिक वातावरण चांगले राहणार आहे. सामाजिक कार्यामध्ये विशेष लक्ष द्याल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.